घोषणा कलाकारांच्या.
घ्या लवकर. प्रहार राष्ट्रीय लघुपट महोत्सव आहे दोन हजार पंचवीस. खरं तर शेतकऱ्याच्या संदर्भातले विविध विषय आहेत. सध्या राज्यामध्ये जे काही देशामध्ये विषय जाणीवपूर्वक दुर्लक्षित केले जातं, मग ते शेतकरी आत्महत्या असू दे, हमीभावाचा विषय असू दे, बेरोजगारीचा विषय असू दे आणि वाढतं करप्शन म्हणजे भ्रष्टाचार, या सगळ्या याच्यामध्ये आपण एक चित्रपटाची स्पर्धा घेत आहोत आणि त्याच्यातून एक चांगले चित्रपट लोकांपर्यंत नेण्याचा प्रयत्न करतो आहे. निश्चितच आमच्या शुभेच्छा आहे. प्रहार हा पहिल्यांदा प्रयोग महाराष्ट्र राज्यामध्ये राबवतोय. आपण सर्वांनी भरभरून त्याला यश द्यावं, सोबत राहावं आणि जे जे चांगले लघुपट तयार करणारे आमच्या सगळ्या टीम आहे त्यांनी सध्या सहभागी व्हावं. चला.